शाकाहारी लोकांनी प्रथिनं कशातून मिळवायची? पहा प्रोटीनबद्दल सर्व माहिती. शाळा कॉलेजच्या अभ्यासात किंवा आरोग्यविषयक माहितीमध्ये आपण कर्बोदकं म्हणजे कार्बोहायड्रेट्स, प्रथिनं म्हणजे प्रोटीन्स, खनिज म्हणजे मिनरल्स, जीवनसत्व म्हणजे व्हिटॅमिन्स यांची माहिती वाचलेली असते. त्यांचे स्रोत आणि त्यांच्या अभावामुळे होणाऱ्या आजारांची माहितीही आपण वाचल्याचं आठवत असेल. परंतु गेल्या काही वर्षांमध्ये शारीरिक मानसिक आरोग्याबद्दल होत असलेल्या वेगवान जागरूकतेमुळे आणि आजारांच्या वाढत्या संख्येमुळे हे शब्द सर्वांच्या तोंडी येऊ लागले आहेत. त्यातही व्यायामशाळेत जाणारे लोकांकडून इंस्टाग्राम, फेसबुकसारख्या सोशल मीडियामध्ये प्रोटीन, प्रथिन हा शब्द जास्त वापरताना दिसून येतो. प्रोटीन पावडरच्या डब्यांची जाहिरात तसेच प्रोटीन्सच्या आहारातल्या स्रोताबद्दलही इन्फ्लुएन्सर्स व्हिडिओमध्ये माहिती देताना दिसतात. परंतु प्रोटीन्स किंवा आहार औषधाबद्दल कोणतीही माहिती घेऊन ती स्वतः आचरणात आणण्याआधी त्याची सर्व माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय आपल्या आहारात, औषधांत कोणतेही मोठे बदल करू नयेत. त्यासाठीच आपण आज प्रोटीन या जीवनावश्यक आहार घटकाची माहिती येथे घेणार आहोत. अनेक लोकांना प्रथिनं ही फक्त मांसाहारातच मिळतात, शाकाहारी लोकांना प्रथिनं त्यांच्या आहारात मिळत नाहीत असं वाटत असतं. तसेच प्रथिनांची नक्की किती गरज असते, त्यांचा अतिरेक झाल्यावर काय होतं याची कल्पना नसते. अशा प्रश्नांबद्दल आपण माहिती घेऊ. प्रथिनं म्हणजे नक्की काय असतं? त्यांचं काम काय असतं? प्रथिनं ही एक पोषक घटक आहेत. ती अमिनो आम्लापासून बनलेली असतात आणि आपल्या पेशींचा एक भाग असतात. शरीराच्या वाढीसाठी आणि झीज भरून काढण्यासाठी प्रथिनं अत्यंत आवश्यक असतात. प्रथिनं आपल्या ऊतींची झीज भरून काढतातच, त्याहून अनेक शारीरिक क्रियांमध्ये ती महत्त्वाची भूमिका पार पाडतात. आपल्या शरीरातल्या अवयवांची वाढ, त्यांची झीज भरून काढणे, स्नायू, हाडं, केस, नख, त्वचा यांच्या वाढीला उत्तेजन देणं, त्यांची काळजी घेणं, त्यांची हानी झाली असल्यास ती भरून काढण्यासाठी मदत करणं हे प्रथिनांचं मुख्य काम आहे. पोषक घटकांचं पचन, रक्त गोठणं, स्नायूंच्या क्रिया अशा अनेक जैवरासायनिक क्रियांसाठी मदत करणारी रसायनं तयार करण्याचं कामही प्रथिनं करत असतात. प्रथिनं काही संप्रेरकांचीही निर्मिती करत असतात. ही संप्रेरकं रासायनिक संदेशवहनाचं काम करतात. उदाहरण द्यायचं झालं तर इन्शुलिन, ॲड्रेनलिन, थायरॉक्सिन, ग्रोथ हार्मोन्ससारखी पेप्टाईड संप्रेरकं आपल्या वाढीच्या, चयापचयाच्या, मूडच्या नियमनासाठी आवश्यक असतात. आपल्या प्रतिकारक्षमतेच्या सक्षमीकरणासाठी इम्युनोग्लोबुलिन्स आणि सायटोकिन्स यासारख्या घटकांची निर्मिती प्रथिनं करतात. अल्बुमिन आणि ग्लोबुमिनच्या नियमनाद्वारे आपल्या शरीरात द्रवपदार्थ टिकून राहतील, त्यांचा समतोल राहील यासाठी प्रथिनं काम करतात. प्रथिनं ही आपल्या शरीरात ऊर्जेच्या केंद्रासारखीही काम करतात. आपण उपाशी असताना, भरपूर शारीरिक कष्ट, व्यायाम केले असताना किंवा कमी कॅलरीचा आहार घेतला असताना या ऊर्जेचा वापर केला जातो. एक ग्रॅम प्रथिनांमध्ये चार कॅलरी ऊर्जा असते. हिमोग्लोबिन, फेरिटिनसारखी द्रव्य शरीरभर पोहोचवण्यासाठीही प्रथिनं मदत करतात. अशी अनेक महत्त्वाची कामं प्रथिनं पार पाडत असतात.
रोजच्या आहारातून प्रथिनं मिळवायची कशी? शाकाहारी लोकांनी काय करायचं? आपल्या सर्वांना प्रथिनांची गरज असते. आपलं वय, लिंग, आपली शारीरिक स्थिती, आपल्या कामाचं, रोजच्या हालचालीचं स्वरूप, आरोग्य यावर आपल्याला किती प्रथिनं लागतात हे ठरतं. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीची प्रथिनांची गरज वेगवेगळी असते. आपल्या आहारातील अनेक पदार्थांमध्ये प्रथिनं आढळतात. वनस्पतीजन्य आणि प्राणीजन्य दोन्ही पदार्थांतून आपल्याला प्रथिनं मिळतात. ज्यांच्यामध्ये भरपूर अमिनो आम्ल असतात त्यांना उच्च गुणवत्तेचं प्रोटीन असं म्हटलं जातं. मांस, मासे, अंडी, दुग्धजन्य पदार्थ हे उच्च प्रतीचे प्रथिन असणारे पदार्थ म्हटले जातात, तर वनस्पतीजन्य पदार्थांत सोया, क्विनोआ, द्विदल धान्य, डाळी, नट्स म्हणजे कठीण कवचाची फळं आणि विविध प्रकारच्या बिया यांच्यामध्ये भरपूर प्रथिनं असतात. मात्र यामधील काही पदार्थांत एखादं अमिनो आम्ल जास्त तर दुसरं कमी असतं. उदाहरणार्थ द्विदल डाळींमध्ये लायसिन आम्ल भरपूर असतं, मात्र मिथिओनाइन कमी असतं, तर इतर धान्यांत मिथिओनाइन जास्त असतं आणि लायसिन कमी असतं. पण असे विविध वनस्पतीजन्य पदार्थ एकत्र करून आहारात घेतले तर आपली गरज भागवता येते. वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी, सोया टोफू, शेंगदाणे, तृणधान्य, क्विनोआ, बदाम, पिस्ते, काजू, अक्रोड, भोपळा, सूर्यफुलाच्या बिया, तीळ, अळशी असे पदार्थ आपण आहारात घेऊ शकतो. मांसाहारी लोक मांस, मासे, अंडी यातून प्रथिनं मिळवू शकतात. दूध आणि दह्यामध्येही प्रथिनं असतात. भाज्यांमध्ये तसेच फळांमध्येही काही प्रमाणात प्रथिनं असतात. अस्पॅरॅगस, ब्रसेल्स स्पाउट, ब्रोकोलीसारख्या भाज्यांमध्ये प्रथिनांचं प्रमाण जास्त असतात. अतिरिक्त प्रोटीन घेतल्यामुळे त्रास होतो का? आपल्या गरजेपेक्षा जास्त प्रोटीन घेतल्यामुळे त्रास होतो का? अयोग्य आणि असंतुलित आहार असल्यास आणि प्रथिनं जास्त घेतल्यास त्रास होऊ शकतो. अतिरिक्त कॅलरी पोटात गेल्यामुळे वजन वाढू शकतं, शुष्कता म्हणजे डिहायड्रेशनचा त्रास होतो, तसेच डायरिया, बद्धकोष्ठ, पोटात वायू धरणे, पोट फुगणे, पोटात दुखणे असे त्रास होतात. दीर्घकाळ असं अतिरिक्त प्रोटीन घेत राहिलं तर मूत्रपिंड आणि यकृतावर ताण येऊन या अवयवांशी संबंधित आजार होतात. तसेच भरपूर मांसाहार करणाऱ्या लोकांना सॅच्युरेटेड फॅट आणि कोलेस्ट्रॉलमुळे हृदयरोगाचाही धोका संभवतो. मासे किंवा समुद्रातील जीवांमध्ये भरपूर प्युरिन असते. प्युरिन जास्त असेल तर असे पदार्थ भरपूर खाणाऱ्या लोकांना गाऊटसारखे त्रास होऊ शकतात. त्यामुळे प्रथिनांचा अतिरेक टाळण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला आवश्यक असतो.